मित्रांनो नमस्कार. आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. शहापूर तालुक्यातील भारंगी नदी ही सुप्रसिद्ध नदी आहे. पावसाळी या नदीला खूप पाणी असतं. हा नजारा बघा, किती छान निसर्गाचं हे दर्शन आपल्याला घडत आहे. या नदीवर आज गणपती बाप्पाला सर्वजण निरोप देण्यासाठी आले आहेत. पाणी पहा किती स्वच्छ आहे. हा छोटा धबधबा आपल्याला पाहायला इथं मिळत आहे. सभोवती हिरवगार निसर्ग आहे. जीवनाचा आनंद काय असतो, जीवन म्हणजे काय, हे या नदीकडून शिकायला मिळत आहे. भक्तजन आता गणपती विसर्जन करायला पाण्यात गेले आहेत. गणपती बाप्पाचे विसर्जन आता इथे चालू आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असं म्हणत आता गणपती बाप्पाला निरोप देत आहेत. भाविक पहा, हा निसर्ग, या निसर्ग देवतेच्या साक्षीने बाप्पाला निरोप दिला जात आहे. इकडे गणपती बाप्पाची आरती जोरात उत्साहात सुरू आहे. बाजूला तो पूल होता तो रेल्वेचा पूल आहे. कसारा ते मुंबई लोकल ट्रेन त्या पुलावरून धावते. सर्व गाव हा गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी इथे जमला आहे. खरंच मनाला प्रसन्न करणारा हा देखावा आहे. हाच तो पूल जिथून रेल्वे धावत असते. छोटे.